नमस्कार मी अरमान पठान आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प ची टीम नेहमीच कार्य करत असते बुधवारी अकरा डिसेंबर रोजी महाराष्ट्रचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे मालेगाव बोट जियाचा पैसा घोटाळ्यातले तक्रारदार व साक्षीदार हे माझ्या सोबत जे बसलेले आहेत त्यांना भेटणार आहे मुख्यमंत्री महोदयाची माझी काल रात्री चर्चा झाली मालेगावचा या चौदा तरुणांना अठरा वर्ष वीस वर्ष बावीस वर्ष त्यातना काही कॉलेज महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत काही बेरोजगार आहेत यांच्या नावाने यांची फसवणूक करून ज्या पद्धतीने फिराज मोहम्मद आणि वोट जियाद गेंगनी ठरवून हिंदू मुलांना पुढे ठेवलं त्यांच्या नावाने बँक अकाउंट उघडले फसवा फसवी केली आणि हा घोटाळा केला या निर्दोष तरुणांना स्वयं मुख्यमंत्री बोलवलं आहे मी यांच्यापैकी जयेश विचारता घरी पण जाऊन आलो मुख्यमंत्री स्वतः या चौदा चौदा लोकांची चर्चा करणार आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने हा खूप मोठा घोटाळा आहे निवडणुकीचा वेळेला हा घोटाळा उघडकीस आला मालेगाव नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेत एकशे चौदा कोटी रुपयेचा घोटाळा झाला हे पैसे देशभरातले एकवीस एकवीस राज्यातून दोनशे एक ब्रांची मधून बँक अकाउंट मधून पैसे इथे आले या चौदा लोकांच्या खात्यातून सिराज मोहम्मद अक्रम मोहम्मद नागाणी यांच्या द्वारा हा पैसा सिराज मोहम्मद अक्रम मोहम्मद नागाणी शेख शहाबाज जाफरभाई नबीबल्ला अमीर वादरिया अब्दुल कादीर भगाड़ असराज मोहम्मद एंड गैंग हा पैसा एक से चौदह कोटी रुपये ट्रान्सफर सत्ता खत हा पैसा अहमदाबाद सूरत मुंबई हवाला ऑपरेटर द्वारा तिथे पाठवण्यात आले तिथून सुमारे सहाशे कोटी रुपये सॉरी यात एकंदर असं लक्षात आलं की ही एक टोळी हे बँक ऑफ आपल्या नाशिक मर्चंट बँक एक अशा प्रकारचे अनेक घोटाळे झाले एकंदर सिराज मोहम्मद आणि त्याचे सत्तावीस त्याचे जोडीदार त्यांच्या खात्यातून एक, एक हजार कोटी रुपये त्यांच्या खात्यात आले एक हजार कोटी रुपये तिथून अहमदाबाद सुरत मुंबईचा हवाला ऑपरेटर कडे ट्रान्सफर झाले त्यापैकी सहाशे कोटी रुपये दुबईला गेले शंभर कोटी रुपये शंभर कोटी रुपये रोख हे बँकेतून काढण्यात आले काही मालेगाव मधून काही अन्य ठिकाणाहून या हवाला ऑपरेटर द्वारा आणि ते शंभर कोटी रुपये ऑक्टोबर महिन्याचा तिसऱ्या आठवड्यात तिसरा चौथा आठवड्यात वोट जिहाद अभियान चालवणारा लोकांमध्ये वाटप मालेगाव द्वारा करण्यात आलं हे प्रकरण खूपच मोठ हो आहे असं दिसते आपल्या समोर एकशे चौदा कोटी रुपये चे पीडित लोक ज्यांना फसवण्यात आलेत त्यात माझ्या सोबत बसलेले आहेत पण ही व्याप्ती खूप मोठी होत चालली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या स्वतः प्रकरण लक्ष केंद्रीय गृह मंत्रालय सीबीआई ईडी इनकम टैक्स विभाग फाइनेंस इंटेलिजेंस युनिट मे बैंकिंग इंटेलिजेंस युनिट महाराष्ट्र पोलीस हे पण यात लक्ष देत आहेत त्यांचं पण इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं आहे सी आई चे पण अधिकारी यांनी पण संबंधित बँकांचा संपर्क साधला आहे पुढच्या काही दिवसात महाराष्ट्र स्तरावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना या तपासाची जबाबदारी दिली जाणार जबाबदारी द्यावी अशी मी विनंती केली मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केली आहे ओके मी एकच रिक्वेस्ट करतो आपण सगळ्यांचं उत्तर जो पण एकच बोललात तर निवडणुकीच्या काळात मी आपल्याला जे सांगितलं वोट जियात करणारा व्यक्ती नेते संस्थांमध्ये शंभर कोटी रुपये मालेगाव केंद्र होत वाटण्यात आले म्हणजे फक्त मालेगाव साठी नाही केंद्र मालेगाव होत जसं मी मागे पण उनेमा बोर्ड मराठी मुस्लिम सेवा संघ असं काय संस्थांची नाव दिली होती मौलाना सज्जाद नोमानी हे जे वोट जियात प्रचार करत होते यांचा संस्थेत पाचशे रुपये नाही पण महाराष्ट्र भरात मोठे संमेलन सभा प्रचार हा पैसा

महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्र पोलीस विभागाचे अधिकारी अन्य अधिकारी यांच्या भेट होत चर्चा सुरू आहे या घोटाळ्याची व्याप्ती वाढत चालली आहे बँक ऑफ महाराष्ट्रनी या संबंधात हवी तेवढी कारवाई केलेली नाही आम्ही त्यांना आग्रह केला आहे त्याचा पाठपुरावा करू तुझ्या मनात आहे तसं काही नाही <laughs> आ, तो देता, देता। <laughs> अरे इतके उत्तर हे मी उदाहरण म्हणून नाव घेतलं की त्या काळात आचार संहिता होती म्हणून इथे रोग पैसे काढणे अवघड झाले असते म्हणून त्यांनी जवळचं राज्य म्हणून तिथे ट्रान्सफर करून एकंदर मी म्हटलं आपल्याला एकवीस राज्यात एक, एक ब्रांची खूप मोठी महाराष्ट्रातला पण सत्तेचाळीस बँक ब्रांची पैसे आले आणि तिथली पण मी खूप जास्त म्हणजे हे किचकट करत नाही प्रेम तिथे पण मोड स्वप्रंटी अस्तित्व आहे तिथेही बेनामी अकाउंट उघडण्यात आलं आहे म्हणून ते हजार कोटी म्हणूनच झाले नाही एक ते चौदा कोटी इथले बाकी पण खूप हिंदी में हिंदी में अपने एक साथ बोलेंगे अभी एक साथ सॉरी

माहिती अशी आहे की एक हजार कोटी पेक्षा खूप मोठा घोटाळा आहे हा मेहमूद एक एजंट आहे आता कसं असतं ज्यावेळी इन्व्हेस्टिगेशन चालू असते तर फार बोलता येत नाही जे झालेले आहेत कारवाई झालेली त्यांनी ते मी माहिती देतो आणि शंभर कोटी रुपये रोग वियाद मध्ये हे शंभर कोटी वेगवेगळ्या ठिकाणून काढून मालेगावला आले वीस पंचवीस ऑक्टोबर आसपास वोट चे जे नेते होते प्रचारक होते त्यांना इथून वाटण्यात आले जसा आम्ही आता परवा मुंबई पोलीसनी माझे एका एफ आय आर वर घेतलं एफ आय आर झालेली आहे वोट जिया मराठी मुस्लिम सेवा संघ ती पेपर नाही चार चारशे सभा घेतल्या ते एनजीओ समन्वय करतात पैसा आला कुठून निवडणुकीत मालेगाव दे शंभर तर पुरावे मिळाले वोट दियात फंडिंगचे हळूहळू अजून बाहेर येणार आता देवेंद्र फडणवीस स्वतः लक्ष घालणार

कारण की देशीदार म्हणजे त्याला काय आहे त्यांना साक्षीदार म्हणजे तपास यंत्रणा मध्ये यांचं नाव साक्षीदार म्हणून घेत आहे त्यांचे फिजिकल सुरक्षेच्या मा दृष्टीने माझ्याकडे काय माहिती आली होती तर मी लोकल मालेगाव पोलिसांना सांगितलं होतं की तुम्ही यांच्या सुरक्षेवर लक्ष ठेवा मला खरच भीती आहे एक हजार कोटीचे तर पुरावे आहे आणि इट कुड बी मेनी थाउजंड क्रोड तर आणि दुबई कनेक्शन ही बाहेर आलंय वीआद कनेक्शन बाहेर आहे यातना एरर फंडिंग झालं असेल तर मला आश्चर्य वाटणार नाही बघा परदेशात अजून जी इथं ते पण देशा ईडीने त्यांच्या विरोधात लुकआउट नोटीस काढली आहे आणि त्याच्या आधारावर एक अहमदाबाद एअरपोर्ट वर एक, एक आरोपी पकडण्यात आला अभी हिंदी मे बोलतो जरा शंभर टक्के बँक ऑफ महाराष्ट्र नाव घेतलंच मी ये जे हजार है, ता करे जे फुल तो प्रूफ एक चौदह को बैंक है बाकी बैंक है ना पन है, तो तपास चौकसी जे मैं संगना इंटेलिजेंस यूनिट इंटू ब्रेकेट बैंकिंग करीत आदे आदे एक हा घोटाळा कोटीचा आहे मास्टर माइंड सांगितला आणि दुसरं हे तुम्हाला सांगितलं की मुख्यमंत्री या लोकांना बोलवलंय मुख्यमंत्री स्वतः या प्रकरणात

खास प्रश्न है मुस्लिम समाज है प्रश्न को तुम्ही कोणी उत्तर द्यायला मला थंडी देणार तर मी निश्चित हा विषय वेगळा आहे त्याची योग्य वेळेला त्याची पूर्ण माहिती आम्ही निश्चितपणे देऊ आता एवढच सांगतो मौलाना सध्या नोमाणीने आपण बोट घ्या संबंधात भाषण केली प्रचार केला ते चुकीच होतं त्यांनी माफीनामा लिहून दिला आहे तर प्रत उपलब्ध आहे एक दुसरं मी सांगितलं नाही तर काय दाला, ते पत्र वेगळ्या दिशेने जाणार मी आपल्याला हे पण सांगितलं वोट जिहाद संबंधी मुंबई आझाद मैदान पोलीस स्टेशननी एफ आय आर दाखल केली परवा माझं स्टेटमेंट घेतलं फायदा कुणाला झाला काय झाला ते आपण योग्य वेळेला ते पण आम्ही दोन पाच दिवसात सांगणार आहोत ओके अभी हिंदी में जरा बोललो फिर वापस पूछना फिर वापस